36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मेळघाटच्या डोंगरकड्यांमध्ये यंदा दिवाळीचे दिवे पेटले नाहीत, तर पेटली आहे तर ती फक्त गरिबांच्या आशा आणि हतबलतेची ज्वाला. ज्यावेळी संपूर्ण देशात दिवाळीच्या रोषणाईचा उत्सव झळकत आहे, त्यावेळी मेळघाटातील मनरेगा मजुरांच्या झोपड्यांमध्ये अंधार पसरलाय. 7-8 महिने उलटून गेले तरी या मेहनती हातांना अजूनही त्यांच्या घामाचा मोबदला मिळाला नाही आहे. दर सकाळी नवा सूर्य उगवतो नवे आश्वासन घेऊन आणि संध्याकाळी मावळतो तेव्हा मागे ठेवतो फक्त रिकामे हात, ओसाड चुली आणि भुकेल्या लेकरांच्या डोळ्यातली निराशा. मेहनतीचा मोबदला गोड असतो असं म्हणतात, पण या मजुरांच्या घामाचे गोड फळ अजून त्यांच्या वाट्याला आलंच नाही. एका आईच्या हातात दिव्याची वात नाही तर लेकराच्या उपासलेल्या पोटाची चिंता आहे. एका बापाच्या डोळ्यात सणाची चमक नाही तर पलायनाची वेळ आली आहे. घरांच्या उंबरठ्यावर आता दिवे नाहीत आणि अंगणामध्ये लेकरांच्या हास्याऐवजी हताश सुस्कारे घुमताय. मनरेगा योजनेनुसार काम पूर्ण झाल्यावर 15 दिवसात मजुरी मिळणं बंधनकारक आहे, पण प्रत्यक्षात महिन्यांपासून मजुरांचे पैसे सरकारी फाईलांच्या कैदेत अडकले आहेत. आम्ही दिवसरात्र काम करतो, मातीमध्ये घाम मिसळतो, पण आमच्या झोपडीमध्ये ना उजेड येतो ना दोन वेळचं जेवण. सरकार सण साजरा करतंय आणि आम्ही लेकरांना फक्त दिलासा देतोय. आता स्थिती इतकी बिकट झाली आहे की अनेक कुटुंबांना आपले गाव, आपली माती आणि आपली ओळख सोडून शहराकडे पलायन करावं लागतंय. दिव्याऐवजी त्यांनी पोटाच्या आगीसाठी शहराची धूळ शोधली आहे. त्यामुळे आमचा हक्क आम्हाला द्या, जेणेकरून या दिवाळीत आमच्या झोपडीतही एकतरी दिवा पेटू शकेल. ही फक्त मजुरीची लढाई नाही, ही त्या सन्मानाची लढाई आहे जो सन्मान फक्त प्रत्येक मेहनत कशाच्या कपाळावरच्या घामाच्या थेंबात दडलेला आहे, अशी मागणी त्यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.